छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका वर्गातील 20 मुलांचे सरासरी गुण 50 आहे, 10 मुली आणि 20 मुलांचे सरासरी गुण 60 आहे, तर त्या वर्गातील 10 मुलींचे सरासरी गुण किती? आता काय दिलेलं आहे? 20 मुलांचे. मी लिहिलं 20. आपण सर्वात पहिले ट्रिक्स वापरूया. मिक्सचर ॲलिगेशन मेथड आहे. जर ही नाही समजली तर मी कन्सेप्ट पण समजून सांगतो. ठीक आहे. 20 काय आहे? मुलं आहेत. मग 20 मुलांसाठी इथे बॉय लिहितो मी पहिले. बॉय किती आहेत टोटल? 20 मुलं आहेत. आणि गर्ल्स किती आहेत? तर गर्ल्स आहेत 10. आता त्याच्यामध्ये काय आहे, त्यांचं 20 मुलांची सरासरी दिली आहे तुम्हाला 50. पहिले सरासरी मी लिहून घेतली वरती, 50 सरासरी आहे. त्यानंतर मुलींची सरासरी काय आहे? 10 मुलींची सरासरी माहिती नाही आहे, मग ब्लँक जागा सोडली, ही काढायची आपल्याला. त्याच्यानंतर मुलगा आणि मुलगी मिळून काय सरासरी झालेली आहे? 10 मुली आणि 20 मुलं या दोघांची मिळून किती सरासरी झाली आहे हे बरोबरमध्ये लिहायचं. किती आहे? 60. मग काय करायचं आता? तिरकस वजाबाकी करायची आहे. 60मधनं 10 वजा केले, 60मधनं 50 वजा केले, किती आलं उत्तर? 10. मग 10 बरोबर जर 10 येत असेल तर ह्या 20 बरोबर किती येणार आहे? ह्या 20 बरोबर किती येईल? 10 बरोबर 10 तर 20 बरोबर किती येईल? 20. आता बघा, तुम्ही 60मधनं 10 वजा केले तर 50 येतं, पण इथे उलटं करायचं आहे. 60मध्ये 20 ॲड करायचे आहे, या 60मध्ये 20 ॲड करायचे, किती येतील? 80. ही झाली मिक्सचर ॲलिगेशन मेथड, की उर्वरित जे 10 मुली आहेत त्यांचं जे ॲव्हरेज यायला पाहिजे ते 80 यायला पाहिजे. आता ह्याने सॉल्व करूया आपण. कशाने? कसलाही गुणाकार भागाकार आपण काहीच नाही केलं आहे. बघा, याला मिक्सचर ॲलिगेशन मेथड म्हणतात. त्यानंतर बघा, आता लॉंग कट किंवा कन्सेप्ट मेथड काय म्हणते? कन्सेप्ट काय म्हणते? कन्सेप्ट काय म्हणते? 20 मुलांचे सरासरी गुण किती आहे? 50 आहे. म्हणजे त्या क्लासमध्ये मुली, बॉईज आणि गर्ल्स असे दोघं मिळून राहतात. बॉईज प्लस गर्ल, एकूण संख्या किती आहे? 30. बॉईज किती आहे? 20. मुली किती आहे? 10. मुलं 20 आणि मुली 10, एकूण आहे 30. मग 30 मुलांचे गुण आहे सरासरी 60, तर मग त्या 30ही मुलांचे एकूण गुण किती होतील? 60 गुणीला 30 म्हणजे 18 आणि हे 2 0, म्हणजे 1800 गुण एकूण होणार आहे त्यांचे. आता त्याच्यातलं काय दिलं आहे की मुलांचे गुण आहेत टोटल किती? तर 50 आणि मुलं आहेत टोटल 20, म्हणजे मुलांचे एकूण गुण होतील 50 गुणीला 20. मुली आहेत 10, त्यांचे गुण आपल्याला माहिती नाही, तेच गुण आपल्याला काढायचे सरासरी. मग हे जे 50 गुणीला 20 आहे म्हणजे 1000 आहे, हा इकडे जर पाठवला तर हा मायनसमध्ये जाईल. तर 1800मधनं 1000 मायनस झाले, किती आले? 800 आलं.
मग 10 एक्स बरोबर काय येणार आहे? 800. मग एक्स बरोबर काय येईल? हा 10 इकडे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, हा शून्य हा शून्य कटला, तर उत्तर काय येणार आहे? 80. जर इथे पॉईंटमध्ये आलं तर अजून जास्त टफ होऊ शकतं, म्हणून तुम्ही मिक्सचर ॲलिगेशन मेथड जर शिकता आली, हळूहळू शिका, आपले व्हिडिओज आहेत भरपूर सारे त्यावरती, तर ती मेथड एकदा तुमच्या डोक्यात घुसली तर तुम्हाला अशा टाईपचे प्रश्न जास्त त्रास देणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचा गुणाकार भागाकार करायची गरज नाही. जर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं असेल तर आपला तुमचे प्रश्न जर असतील काही तर हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नाममात्र फीस 59 रुपयामध्ये आपण मेंबरशिपवाले व्हिडिओज अवेलेबल करून देत आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.